नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलं आहे अशासाठी हे आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण पीक कर्ज ज्या व्यक्तींचं थकीत आहे, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांची माहिती व <clears throat> चालू बाकीदार शेतकऱ्यांची पण माहिती गोळा करण्यास सुरू करण्यात आलं आहे. पण चालू बाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. प्रोत्साहन अनुदान त्यांना काही एक रक्कम, ठराविक रक्कम त्यांच्या बँक अकाउंटमध्ये टाकण्याची प्रक्रिया ती समिती त्याच्यावर अभ्यास करत आहे. आणि समिती सध्या अभ्यास करत आहे की कोणता शेतकरी आहे, त्याने पीक कर्ज कशासाठी घेतलेलं आहे, ते पीक कर्ज घेऊन थकीत ठेवून ते व्यापार तर करत नाही ना बाहेर, त्याची सखोल चौकशी चालू आहे सध्या. आणि त्याची चौकशी झाल्याच्या नंतर जे शेतकरी पात्र ठरतील अशा शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीसाठी पात्र करून त्यांना लाभ मिळणार आहे. व जे चालू बाकीदार आणि रेग्युलर शेतकरी जे आहेत त्यांना प्रोत्साहन अनुदान रक्कम जी रक्कम ठरेल ते आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर लवकरच व्हिडिओ येईल त्याचा. ते समिती आता सध्या अभ्यास करत आहे. 2026मध्ये आपल्याला 26च्या 1, 2, 4 महिन्याच्या अगोदर आपल्याला त्याची सखोल माहिती मिळणार आहे समितीच्या माध्यमातून. त्याच्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ टाकला जाईल. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि मी जी माहिती सांगत आहे, रेग्युलर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही, त्यांना एक ठराविक रक्कम मिळणार आहे. जसं प्रोत्साहन अनुदान म्हणून त्यांना एक कितीही पीक कर्ज जरी असेल तर 50,000 रुपयापर्यंत त्यांना प्रोत्साहन अनुदान हे मिळणार आहे, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये मिळेल. पण त्याच्यावर काही अपडेट आली तर मी तुम्हाला त्याची सखोल माहिती घेणार आहे. नमस्कार.